पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ परिचारकांच्या खरडी येथून केला आहे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मनसे वगळता इतर कोणत्याही पक्षाची उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुमारे महिनाभरापूर्वी सोलापूर दौऱ्यात महाराष्ट्रातील पहिली उमेदवारी जाहीर केली होती दिलीप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या प्रचाराला सुरुवात केली होतीच आता प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात केली असून खर्डी येथील सीताराम महाराज यांचे दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराचा नारळ फोडला आहे खर्डी हे परिचारकांची गाव असल्यामुळे दिलीप धोत्रे यांनी प्रचाराला सुरुवात करणे हा एक सूचक संदेश असून या निवडणुकीत पुढील रणधुमाळी कशी असणार आहे याची चूक दाखवणार आहे मनसे नेते दिलीप धोत्रे हे आता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व गावांचे दौरे करणार असून लोकांच्या गाठीभेटीवर त्यांचा भर असणार आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे अजून उमेदवारी निश्चित नसताना मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी मात्र प्रचारात आघाडी घेतली सांगितलं या ठिकाणी आपलं आद्यदैवत सीताराम महाराजांच्या चरणी नस्तमस्त होऊन त्यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आज अडव्होकेट यासिन शेख असतील आमचे आदर नानासाहेब कदमसाहेब असतील खर्डीगावचे ग्रामस्थ असतील या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून माझ्या प्रचाराची या बावीस गावात आजच्यापासून सुरुवात केलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि मी संपूर्ण मंड मंगळवेढा आणि पंढरपूर पिंजून काढतोय मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक असतील माता भगिनी असतील तरुण मित्र असतील हे त्या ठिकाणी उपस्थित असतात याच कारण हे आहे की यापूर्वी जे जे आमदार झालेले आहेत त्या सर्वांनी या जनतेचा भ्रमनिराश केलेला आहे या ठिकाणी कुठले उद्योग धंदे नाहीत महिलांच्या हाताला काम नाही कामगारांना रोजगार नाही शेतकरी खुश नाही या ठिकाणी कोणाच अशा पद्धतीचं काम झालं नाही की जो घटक या ठिकाणी आहे आणि त्यामुळं तुम्ही जर आजची संख्या बघितली तर या ठिकाणी हजारच्या संख्येने माता भगिनी असतील किंवा सर्व नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित हो निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये की सर्व जन सर्व जनता जनानंतर मला आशीर्वाद देईल आणि मी या भागातला एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही कारण जनतेला माहित आहे दिलीप धोत्रे हा बोलणार नाही तर काम करणारा माणूस आहे माझी कुठलीही सत्ता नसताना मी काय कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय काम केलंय हे सगळ्या लोकांना माहीत असल्यामुळं निश्चितपणे मतदान रूपी आशीर्वाद हे लोक देतील बापू बापू विठ्ठल परिवार तुम्ही एक संघ ठेवण्यात तुमचा एकदम महत्वाचा वाटा होता आणि आहे आता पण राहिलेला आहे परंतु विठ्ठल परिवाराचे या ठिकाणी बागीर या हे ह्या मैदानात आहेत काय नाही त्याची गोष्ट इकडून अभिजित पाटील तुमचं चाललं मैत्रत्वाचा संबंध आहे तर या बद्दल तुम्हाला काय म्हणायचं थोडं बघा मी आता भाषणात सांगितलं मुख्य सहकारी साखर करण्यात शर्मन अभिजित पाटील साहेबांचा माझ्या पार्टीमध्ये आशीर्वाद आहे मी ते देवळ सह मध्ये आम्ही दोघजण त्या ठिकाणी काम करतोय आणि गेली अनेक वर्ष झाले मी आणि अभिजित पाटील साहेब त्या ठिकाणी या तालुक्यातील असतील मंडळ तालुक्या असतील जनतेचे प्रश्न आम्ही एकत्र येऊन वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सोडवत आणि सगळे जनतेला माहित आहे साखर काम करणार असलेले अशा सर्वसामान्य प्रश्नासाठी तुम्ही मागील वर्षामध्ये काही वर्षाचा संघर्ष करत आलाय त्याच्या त्याचा मताच्या रूपाने तुम्हाला विश्वास असतो आजची जी गर्दी आहे आजची गर्दी बघता निश्चितपणे या ठिकाणी जनता मला मत मताच्या रूपाने आशीर्वाद देईल कारण या ठिकाणी जनतेला माहित आहे की गेले पाच सात वर्ष झालं मी कुठल्याही सत्येत नसताना या ठिकाणी जनतेची कामं मी कशा पद्धतीने करतोय आणि जनतेचे अनेक प्रश्न या ठिकाणी मी सोडून केले आणि आता पंढरपूरकर फलवडेकर याला साक्षी आहे पंढरपूर शहरा अनेक समस्या चर्चा लोकांमध्ये मान्य राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केले की महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे आणि महाराष्ट्रातली पहिली पहिली उमेदवारी मान्य राजसाहेबांनी माझी जाहीर केलेली आहे आणि कामाच्या संदर्भात सांगायचं रस्त्याचं काम नी केलं पाण्याचे प्रश्न ज्या ज्यावेळेस निर्माण झाले नाही त्यावेळेस टँकरच्या माध्यमातून पाणी दिले त्यांना ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला ऍडमिशन घ्यायचं असत त्याच मी स्व खर्चाने त्यांची ऍडमिशन करून दिलेले आहे हिंदू भूमी असू द्या मुस्लिम द्या त्या ठिकाणी ती करायचे काम मी स्व खर्चा केलेलं आहे कोरोना काळामध्ये एकही माझी माता भगिनी बघेरी वडिलांड उपाशी कामा नाही त्याची मी दक्षता घेतली आहे ज्यावेळेस पेशंटला बेड मिळत नव्हतं हे माझ्या लक्षात त्याच मी स्वतः त्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती करून त्या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे आणि सगळं चिंतेसमोर आहे त्यामुळे निश्चितपणे लोकांच्या सुखदुःखात जाणारा लोकांच्या रोज संपर्कात असणारा माणूस कोणाही लोकांना माहीत आहे त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये की जनता माझ्या पाठीची कंजीरपणे वगैरे याची आहे